नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज गेले होते रविवार पेठेत, म्हणजेच बोरिवली इथे. म्हटलं चला, कारण गणपतीची खरेदी अगदी गणपती तोंडावर आलेत, पण डेकोरेशन काय करायचं सगळ्यांना असाच प्रश्न असतो. आणि आमचं कसं वृद्धाश्रमात, परत आपलं पॅरालिसिस सेंटर आणि जिथे आपण बेवारस बेघर सांभाळतो तिथे म्हणजे मनोरुग्ण केंद्रात, असं तीन ठिकाणी आणि प्लस आमच्या घरी असं चार ठिकाणी गणपती बसवायचा होता आणि दरवर्षी आम्ही बसवतोच. मग यावेळेस म्हटलं काय डेकोरेशन करायचं असं दरवर्षी पडणारा प्रश्न असतो. यूट्यूबवरती किंवा इंस्टाग्रामवरती शॉर्ट्स व्हिडिओ बघितले, मग मी म्हटलं चला ग्लास घेऊयात, की जेणेकरून मी एक व्हिडिओ बघितला होता, त्या व्हिडिओच्या माध्यमातून एखादा छोटासा महल त्यांनी केला होता ग्लासापासून, म्हणून ग्लास खरेदी केले. त्याच्यानंतर छोटे छोटे द्रोण मिळतात, तर द्रोणचं पण इतकं सुंदर प्रकारे डेकोरेशन केलं होतं, तोसुद्धा मी व्हिडिओ पाहिला होता. म्हटलं चला सुरू करूया, पण एवढी भयानक गर्दी की त्या गर्दी बघून असं वाटलं बस आता नको. आणि एक दोन शॉपमध्ये गेल्यानंतर सुंदर सुंदर प्रकारे तिथे शंकराचं सुंदर त्यांनी कटिंग करून ठेवलेलं प्लाय होतं. त्याच्यानंतर विठ्ठलाची मूर्तीचं प्लाय कटिंग करून ठेवलं होतं. ते सगळं खरेदी केलं आणि म्हटलं चला आता प्रत्येक सेंटरला एक एक डेकोरेट करता येईल. आणि तिथेच सर्कल घेतलं. मग समोरच एक कष्टाळू काम करणारी एक महिला दिसली, तिच्या हातात ते रिंगण देऊन तिने छान प्रकारे फुलं लावून दिली. अशा प्रकारे गणपतीची शॉर्टकटमध्ये खरेदी केली आणि म्हटलं आता बस झालं, कारण एवढी गर्दी, एवढी ढकलाढकल की असं वाटलं बास आता पुढे जायला नको.